हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहे सगळे? निवांत? आम्ही मत निवांत आहे मित्रांनो. हे आमची दिवाळी चालू आहे मित्रांनो, बघा. काय करते होय?
आ?
काय करायला लागली?
मी का चकलीची भाजणी करते हो.
बरं जावा, खाली पाणी आले, पाणी तेवढं आणा.
काय?
पाणी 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 प्यायला लागत नाही पाणी?
नाही लागत मला आता.
काय?
मी नाही पाणी पिणार आहे.
जा पाणी आणा जा.
तुम्ही काय करणार आहे?
मी मस्तपैकी टीव्ही चालू करून आराम.
एखादा पाटबीट आणून पूजा करून त्याच्यावर बसू का तुम्हाला?
हे काय लावलंय तो? हा, जा खाली जा.
ही माझी मेहनत आहे.
मित्रांनो, आता किती 12:30 वाजत आल्या. पाणी आणायचं कसला पत नाव नाही घेत बायको, काय नाही. मुलं गावाला गेलेत, काय करायचं सांगा तुम्ही. इथं काम चालू आहे आहे का?
अहो, त्यांना कशाला विचारताय काय करायचं? तुम्ही काय करायचं ते तुम्ही ठरवा ना. मी सांगू का काय करायचं तुम्ही?
मग काय करायचं सांगा.
बाटली उचलायची आणि पटकन खाली जायचं.
मी काय पाणी आणत नाही.
का?
नाही आणत जा.
तुम्ही नाही आणलं ना?
काय मी नाही आणलं म्हणजे काय करणार?
तर जाऊ द्या उगाच, आता कशाला काय बोलायचं जास्त.
काय केले? मित्र बघतात आपले, सांगा त्यांना पाणी आणणार आहे का नाही?
मी चकली करायला लागलेली आहे, तुम्ही मला डिस्टर्ब करू नका.
मी नाही जात पाण्याला.
तुम्ही नाही गेला तर ना तुमची आजी आजोबा काका काकी कुणीही जाईल तुमच्यातलं, जाऊ द्या मग. त्यांना पाठवा. कळालं का?
किती किती वाजता गेली काल मुलं? होय, मुलं किती वाजता गेली?
आता त्यांच्या पप्पांनाच माहिती किती वाजता गेले ते, गेलते सोडवायला.
आई नव्हती का?
आई पण गेलते की. पप्पांना काय का दिसत नाही का काय नाही मुलं किती वाजता गेलती?
<laughs> चल काम कर, चल बाहेर जायचं आहे. काय काय केली काय? <laughs> ए कडे तर धूर आला धूर. जा पाण्यानं जा. ए ए जा पाण्यानं.
अ, गप्प बसा घेऊ का मग?
पाण्यानं जा ना.
नाही आणणार मी.
पाण्यानं जा.
पाणी जायला 12:30 वाजले, मगाशीच पाणी गेले. तुम्ही मला पाणी आणा आणा म्हणून मी मगापासून सांगते.
पाणी आणणार नाही.
मग माझ्यापासून इथं जायचं हलायचं पहिले.
पाणी आणणार नाही म्हणजे नाही. ए बायको.
जावा की अहो, पाण्याला जाऊ बरं तुम्ही, खरंच सांगते तुम्हाला उगं.
बरं मित्रांनो, हे आता पाणी मला जाणावं लागणार आहे. ते काय बायको काय पाण्याला नाही कोण लागले आहे ना पाणी पण किती आहे?
नको वाटते पाणी आणायला. घ्या की 24 तास तुम्ही मग ह्याचे रूम. कशाला मग सांगते कोण पाणी आणायला काय आणायला?
ही आपलीच रूम आहे की.
आपल्या बापाची आपलीच रूम आहे.